नमस्कार, LetsUpp मराठीमध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते. आपण जाणून घेणार आहोत दिवसभरातील 10 महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग वळूयात कोणत्या आहेत आजच्या दिवसभरातील 10 महत्त्वाच्या बातम्या याकडे. यामध्ये पहिली महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे दक्षिण कोकणसह घाट परिसरात जोरदार पावसाचा इशारा. बंगालच्या उपसागराच्या वायव्य भागात आणि तामिळनाडूच्या किनारपट्टी दरम्यान चक्रीवादळाची स्थिती निर्माण झाल्याने पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा राज्यातील अधिकाऱ्यांना मोठा दिलासा. गट अ आणि गट ब मधील अधिकाऱ्यांच्या बाबतीत देखील अनुकंपा धोरण लागू होणार. शिक्षकांसाठी खुशखबर, केंद्र सरकार शिक्षकांच्या लसीकरणासाठी 2 कोटी डोस उपलब्ध करून देणार. राज्य सरकारचा मोठा निर्णय, शालेय अभ्यासक्रमात कृषी विषयाचा देखील समावेश होणार, विद्यार्थ्यांना मिळणार शेतीचं ज्ञान. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराचे रूप पालटणार, विठ्ठल मंदिराला 700 वर्षांपूर्वीचे रूप मिळणार, पुरातत्व विभागाच्या वतीने आराखडा तयार. राज्यात पुढील वर्षीच्या सुरुवातीला मुंबई, पुणे, ठाणे, नागपूर, नाशिकसह होणाऱ्या 18 महापालिकांच्या निवडणुका एकल प्रभाग वॉर्ड रचनेनुसारच होणार, राज्य निवडणूक आयोगाने केले स्पष्ट. रेल्वे तिकीट बुकिंगची पद्धत बदलणार, नवीन नियमानुसार फक्त एका तिकिटासाठी IRCTC तुम्हाला पॅन, आधार किंवा पासपोर्टची माहिती विचारू शकते. SBI, HDFC, ICICI आणि बँक ऑफ बडोदा ग्राहकांसाठी महत्त्वाची बातमी, 30 सप्टेंबर 2021ला बंद होणार ज्येष्ठ नागरिकांना दिली जाणारी विशेष FD योजना. इंडियन आर्मीच्या वतीनं होणारी अहमदनगर येथील सप्टेंबरमधील सैन्य भरती लांबणीवर. कोरोनाच्या तिसऱ्या लाटेची भीती आणि कोरोनाची वाढती रुग्णसंख्या लक्षात घेता भरती प्रक्रिया स्थगित. महाराष्ट्रातील नासा पॅनलिस्ट आकांक्षाची निवड वादाच्या भोवऱ्यात. तिची झालेली निवड पार्श्वभूमी आणि क्रेडेन्शियल बाबत चुकीच्या माहितीवर आधारित असल्याचं नासाच्या प्रवक्त्यांची माहिती. तर या होत्या आजच्या दिवसभरातील 10 महत्त्वाच्या घडामोडी. यासारख्याच नवनवीन घडामोडी आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी फॉलो करा LetsUpp मराठीला. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी LetsUpp app download करा. धन्यवाद.